लेक माहेरचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण. मुलींना परकधन समजलं जातं, कारण एक दिवस ती माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आईवडिलांच्या मनातील मुलीचं स्थान मात्र कायम राहतं. मुलीची जागा कोणताही मुलगा घेऊ शकत नाही. मुली नेहमीच आईवडिलांची सेवा करताना दिसतात. जी पोरगी आयुष्यभर आईबापाच्या कुशीत वाढली, जिला हवं ते मिळत होतं, ती एका क्षणात दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होते. ज्या माहेरच्या घरात मुलगी लहानाची मोठी होते, त्या घरातून काढता पाय घेताना कोणत्याही मुलीचं अंतःकरण जड होतं. मुलीचं हे हक्काचं घर क्षणात माहेर माहेर होतं. यानंतर ती कितीही वेळा माहेर आली तरी पहिल्यासारखं काहीच उरत नाही. अशाच एका लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेर आलेल्या शेतकरी बापलेकींचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. घरामध्ये जेव्हा मुलगी बोलते आणि बोलतच राहते तेव्हा घरातील प्रत्येक जण म्हणतो, तोंड दुखत नाही का तुझं, किती बडबड बडबड. आणि जेव्हा हीच लेक शांत असते तेव्हा आई म्हणते, बरी आहेस ना तू. वडील म्हणतात, आज घरामध्ये एवढी शांतता का बरं? भाऊ म्हणतो, रागावलीस का? आणि जेव्हा ती सासरी जाते तेव्हा सगळे म्हणतात, असं वाटतं घराची शोभाच गेली. शेवटी मुलगी दोन्ही ठिकाणी परकीच असते. ज्या घरात जन्म झाला, लहानाची मोठी झाली, स्वप्न पाहिली, स्वप्नांचा पाठलाग केला आणि ती स्वप्न पूर्ण केली, तेच घर तिला सोडावं लागतं. यावेळी तिच्या मनाची घालमेल काय होत असेल हे कोणीच समजू शकत नाही. अशाच एका माहेरी पहिल्यांदा आलेल्या लेकीचा आपल्या वडिलांना बघून कंठ दाटून आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, वडील शेतात काम करत असतात आणि सासरी गेलेले लेक पहिल्यांदा माहेर येते तेव्हा बापलेकीची भेटी तुमच्याही डोळ्यात पाणी आणेल. यावेळी बापलेक एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि दोघांचा अश्रूचा बांध फुटतो. तसंच घरातील इतर सदस्य ते पाहून भावूक झाल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. हा व्हिडिओ गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नेटकरी व्हिडिओवर वेगवेगळ्या कमेंट करत आपल्या लेकीच्या पाठवणीचे क्षण आठवतात. हा व्हिडिओ @gulzar_sahab या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय.